कोड टू एनहान्स लर्निंग he CEL video series तयार करते, ज्यामध्ये आपण अर्डुइनो युनो वापरून संगणकशास्त्र आणि आपल्या दैनंदिन जीवनातील गोष्टी एकत्र करून प्रोजेक्ट तयार करायला शिकतो. ही सिरीज तुम्हाला फिजिकल कम्प्युटिंग आणि इंटरनेट ऑफ थिंग्स याच्याशी ओळख करून देते. नमस्कार मंडळी, मी अनिकेत बगाडे आणि आजच्या या व्हिडिओत मी तुमचं मार्गदर्शन करणार आहे. या सिरीजच्या 6व्या धड्यामध्ये तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे एअर क्वालिटी detector. या धड्यात आपण एक प्रणाली तयार करू जी गॅस सेन्सर वापरून हवेची गुणवत्ता तपासेल आणि जर प्रदूषणाची पातळी जास्त असेल तर अलाराम किंवा इंडिकेटरद्वारे ती माहिती दाखवेल. आजकाल वाहनांची, उद्योगांची आणि कारखान्यांची संख्या वाढल्यामुळे हवेतील प्रदूषणाची पातळी झपाट्याने वाढत आहे. या प्रकल्पाचा उद्देश असे एक उपकरण तयार करणे आहे जे पर्यावरणातील हवेची गुणवत्ता तपासू शकेल. हे उपकरण हवेची गुणवत्ता एका विशिष्ट पातळीखाली गेल्यास वापरकर्त्याला सूचना देखील देईल. आपला उद्देश असे उपकरण तयार करणे आहे जे आजूबाजूच्या परिसरातील हवेची गुणवत्ता तपासेल आणि प्रदूषणाची पातळी सुरक्षित मर्यादेपेक्षा जास्त झाल्यास वापरकर्त्याला सतर्क करेल. आता आपण MQ-135 gas sensor कसा कार्य करतो ते शिकूया. MQ-135 gas sensor CO2, धूर आणि इतर प्रदूषण गॅस ओळखतो. जेव्हा तो हे गॅस ओळखतो तेव्हा सेन्सर ऑर्डिनोला एक सिग्नल पाठवतो. जर प्रदूषकांची पातळी खूप जास्त असेल तर प्रणाली बजर किंवा LEDचा वापर करून सतर्कता देईल आणि खराब हवेची सूचना देईल. आता आपण आपल्या प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या घटकांकडे जाऊया. सर्वप्रथम आपल्याला अर्डुइनो युनो लागेल. यानंतर एअर क्वालिटी गॅस सेन्सर लागेल, जो हवेची पातळी ओळखण्यासाठी वापरला जातो. यानंतर LED display लागेल, जो हवेची पातळी दाखवण्यासाठी वापरला जातो. यानंतर आपल्याला breadboard, LED lights, connecting wires आणि संगणकाशी जोडण्यासाठी USB cable लागेल. चला आता आपण आपल्या सर्वात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, ज्यामध्ये आपण बघू की या प्रोजेक्टसाठी कनेक्शन कसे करायचे. तर चला सुरू करूया. सर्वप्रथम आपण ऑर्डिनोमधून 5V आणि ग्राउंड सप्लाय आपल्या ब्रेडबोर्डला देतो. त्यासाठी खालच्या रोमधील वायर ऑर्डिनोच्या 5V पिनला जोडली आहे आणि वरील रोमधील वायर ऑर्डिनोच्या ग्राउंड पिनला जोडली आहे. आता ब्रेडबोर्डचा हा खालचा रो 5V supply देतो आणि वरील रो ऑर्डिनोकडून निगेटिव्ह सप्लाय देतो. आता MQ-135 gas sensor आणि LCDचा VCC pin Arduino बोर्डच्या 5V पिनला आणि ग्राउंड पिन ऑर्डिनोच्या ग्राउंड पिनला जोडा.
मग गॅस सेन्सरचा ॲनालॉग आउटपुट पिन ऑर्डिनोच्या ॲनालॉग A0 पिनला जोडा. यानंतर LCDचा SDA pin ऑर्डिनोच्या A4 पिनला आणि SCL pin A5 पिनला जोडा. त्यानंतर बझरचा पॉझिटिव्ह टर्मिनल ऑर्डिनोच्या डिजिटल पिन 6ला आणि निगेटिव्ह टर्मिनल ग्राउंडला जोडा. रेड LEDचा पॉझिटिव्ह टर्मिनल डिजिटल पिन 7ला आणि निगेटिव्ह टर्मिनल ऑर्डिनोच्या ग्राउंड पिनला जोडा. ग्रीन LEDचा पॉझिटिव्ह टर्मिनल डिजिटल पिन 9ला आणि निगेटिव्ह टर्मिनल ऑर्डिनोच्या ग्राउंड पिनला जोडा. आणि शेवटचं पाऊल म्हणजे आपल्या ऑर्डिनो युनोला USB केबलच्या सहाय्याने संगणकासोबत जोडा. आता आपण आपल्या प्रोजेक्टचा कोडिंग भाग बघणार आहोत. यासाठी आपण mBlock software वापरणार आहोत. हे सॉफ्टवेअर आपल्याला ऑर्डिनो युनोसाठी ब्लॉक वापरून व्हिज्युअली प्रोग्रामिंग करू देतं. चला तर मग एक एक स्टेपने आपण कोड तयार करूया. सर्वप्रथम mBlock उघडा आणि USB केबलने ऑर्डिनो युनो कनेक्ट करा. नंतर अपलोड मोडवर जा. ॲड सेक्शनमध्ये जाऊन ऑर्डिनो युनो डाउनलोड करा आणि स्क्रीनवर ॲड करा. एक्सटेन्शन्समध्ये जा आणि अपलोड मोड ब्रॉडकास्ट ॲड करा. मग पुन्हा एक्सटेन्शन्समध्ये जा आणि LCD I2C ACLNTC search करा. मग ते डाउनलोड करून ॲड करा. आता इव्हेंट ब्लॉकमध्ये जा आणि when Arduino Uno starts up हा ब्लॉक ड्रॅग करा. मग कंट्रोल सेक्शनमध्ये जा आणि फॉरएव्हर ब्लॉक ड्रॅग करा. मग अपलोड मोड सेक्शनमध्ये जा आणि send upload mode message with value हा ब्लॉक ड्रॅग करा. मग त्या एकच्या जागी रीड ॲनालॉग पिन A0 हे टाका. मग सेन्सर व्हॅल्यू नावाने एक व्हेरिएबल तयार करा. आता set sensor value to 0 block drag करा आणि त्या झिरोच्या जागी रीड ॲनालॉग पिन A0 टाका.
आता LCD सेक्शनमध्ये जा आणि हा ब्लॉक इथे ड्रॅग करा. हा I2C block 2 वेळा इथे ड्रॅग करा. मग या व्हॅल्यूच्या जागी एअर क्वालिटी असे लिहा, म्हणजे हे तुमच्या LCD डिस्प्लेमध्ये दाखवले जाईल. आता या 1च्या जागी 2 टाका आणि नंतर या व्हॅल्यूच्या जागी 5 टाका आणि इथे सेन्सर व्हॅल्यू हे व्हेरिएबल ड्रॅग करा. आता वेट सेकंड्स ब्लॉक्स ॲड करा आणि त्यामधील एक ही व्हॅल्यू 0.5 ने बदला. आता if then else block drag करा. आता ऑपरेटर सेक्शनमध्ये जा आणि लेस दॅन ब्लॉक ड्रॅग करा. मग त्या 50च्या जागी 400 टाका. हे फक्त उदाहरणासाठी आहे. तुमच्या भागानुसार तुम्ही ही व्हॅल्यू ठरवू शकता आणि सेन्सर व्हॅल्यू हे व्हेरिएबल इथे ड्रॅग करा. आता पिन सेक्शनमध्ये जा आणि सेट डिजिटल पिन हा ब्लॉक 3 वेळा ड्रॅग करा. आता एका ब्लॉकमधील व्हॅल्यू 7 करा, जी रेड LED साठी आहे. दुसऱ्या ब्लॉकमधील व्हॅल्यू 6 करा, जी बझरसाठी आहे आणि तिसऱ्या ब्लॉकची व्हॅल्यू जशी आहे तशीच राहू द्या, ही ग्रीन LED साठी आहे. आणि पहिल्या दोन ब्लॉक्समधील हाय हे लो मध्ये बदला आणि तिसऱ्या ब्लॉकमधील हाय जसंच तसंच राहू द्या, म्हणजे सुरुवातीला रेड LED आणि बझर बंद असावेत. मग एल्स भागासाठी पुन्हा 3 सेट डिजिटल पिन ब्लॉक्स लागतील. इथे एका ब्लॉकची व्हॅल्यू 7 करा, जे रेड LED साठी आहे. दुसऱ्या ब्लॉकची व्हॅल्यू 6 करा, जी बझरसाठी आहे आणि तिसरी व्हॅल्यू जशीची तशी ठेवा, जे ग्रीन LED साठी आहे. आणि इथे फक्त हायला लो करा, म्हणजे प्रदूषण आढळल्यावर रेड LED आणि बझर ऑन होतील आणि ग्रीन LED बंद होईल. तर आता आपले कोडिंग भाग पूर्ण झाले आहे आणि आपले सर्किट तयार आहे. आता आपण आपल्या आउटपुटकडे वळूया. जसं तुम्ही पाहू शकता, सुरुवातीला हिरवा LED चालू आहे आणि LCD स्क्रीनवर हवा प्रदूषणाचे मूल्य दाखवतंय. आपल्याकडे एक एअर क्वालिटी detector सेन्सर आहे. जेव्हा तो गॅस, धूर किंवा इतर कोणतेही प्रदूषण ओळखतो तेव्हा लाल LED लागतो आणि बझर वाजतो आणि LCD डिस्प्लेवर हवेतील प्रदूषणाचं जास्त मूल्य दाखवलं जातं, जे याचा संकेत देतं की हवेतील प्रदूषणाचं प्रमाण खूप जास्त आहे. आज आपण ॲडव्हान्स फिजिकल कम्प्युटिंग सिरीजमध्ये एअर क्वालिटी detector सेन्सरबद्दल शिकलो. पुढील धड्यामध्ये आपण ऑटोमॅटिक स्ट्रीट लाईट प्रोजेक्ट तयार करणार आहोत. तोपर्यंत आमच्यासोबत जुळलेले राहा. मी अनिकेत पगाडे आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.